श्री बंडा जोशी, एव्हरेडी माणूस, वाचू किंवा मरू असं म्हणतायत ते.
आपण दरवर्षी बघतो की नगरपालिकेकडून पावसाळा संपला की ग्वाही दिली जाते की रस्ते चांगले राहतील. पुन्हा पुढच्या पावसाळ्यात नवीन कॉन्ट्रॅक्ट निघतं की खड्डे भरायचेत म्हणून. त्याविषयीचं माझं गाणं आहे. पूर्वी बासष्टच्या युद्धाच्या वेळी वसंत बापटांचं गाणं होतं, जिंकू किंवा मरू. वाचू किंवा मरू, वाचू किंवा मरू, वाचू किंवा मरू, वाचू किंवा मरू, पावसातल्या खड्ड्यांमधून प्रवास आमचा सुरू, वाचू किंवा मरू, खड्ड्यामध्ये पडू नागरिक, खड्ड्यामध्ये पडू नागरिक, होती हाडांचे तुकडे बारीक, लुळे पांगळे ठरू, वाचू किंवा मरू, खड्ड्यांमध्ये गाळ साचतो, खड्ड्यांमध्ये गाळ साचतो, ओल्या मातीने तो भरतो, वृक्षारोपण करू, वाचू किंवा मरू. आता खड्ड्यात काय करतात? खड्ड्यामध्ये ओतती डांबर, खड्ड्यामध्ये ओतते डांबर, पडू पालथे आपण त्यावर, तोंडे काळी करू, वाचू किंवा मरू. आता खड्डे भरतात, भरल्यानंतर काय होतं? खड्डे भरले उंचवट्यांनी, खड्डे भरले उंचवट्यांनी, चढतो पडतो आपण वरुनी, गिर्यारोहण करू, वाचू किंवा मरू. खड्डे पडू द्या कितीही भयंकर, खड्डे पडू द्या कितीही भयंकर, रोपे लावून त्यातच सुंदर रोपवाटिका करू, वाचू किंवा मरू. आता डबकी साचतात त्यावेळेला काय होतं? डबकी साचून डास माजती, डबकी साचून जाज डास माजती, चावून रोग प्रसार करती, अंथरुण आपण धरू, वाचू किंवा मरू. खड्ड्यांमध्ये भरते पाणी, खड्ड्यांमध्ये भरते पाणी, त्यात कागदी नावा सोडूनी, खुश मुलांना करू, वाचू किंवा मरू. चंद्रावरती खड्डे असती, चंद्रावरती खड्डे असती, आर्मस्ट्रॉंग सगळ्यांचे होती, चांद्रवीरही ठरू, वाचू किंवा मरू. आता पालिका रो रोड टॅक्स घेते दरवर्षी, घेती पालिका रोड टॅक्स जर, घेई पालिका रोड टॅक्स जर, तरी खड्डे रस जर रस्त्यावर, तरीही खड्डे जर रस्त्यावर, कर का आम्ही भरू, वाचू किंवा मरू. खड्ड्यामध्ये पाणी पत्थर, खड्ड्यामध्ये पाणी पत्थर, पडून मेलो तरी बेहतर, भुते होऊनी फिरू, वाचू किंवा मरू.
खड्ड्यांमध्ये पाया खोदू, खड्ड्यांमध्ये पाया खोदू, त्या रस्त्याचे स्मारक बांधू, त्यांना वंदन करू, वाचू किंवा मरू, परू पडू मरून त्या रस्त्यावर आपण, मरून त्या रस्त्यावर आपण पुनर्जन्म घेऊ सारे जण, मरू पुन्हा अवतरू, वाचू किंवा मरू, वाचू किंवा मरू, वाचू किंवा मरू, वाचू किंवा मरू, वाचू किंवा मरू. धन्यवाद.
हेमलता निगडे त्यांची कविता आहे कौन है वो. हिंदी या राष्ट्रभाषेचा आदर करून हेमलता निगडे.
कौन है वह? दुनिया में जो हुई प्रगति, इसकी जड़ में कौन है हस्ती? दुनिया में जो हुई प्रगति, इसकी जड़ में कौन है हस्ती? अनेक प्रकारों में वह दिखाई देता, चलो जानते हैं कुछ अभियंता. अनेक प्रकारों में वह दिखाई देता, चलो जानते हैं कुछ अभियंता. धुआंधार जब बारिश होए, नदी अपने में समा न पाए. धुआंधार जब बारिश होए, नदी अपने में समा न पाए. कौन उसे नियंत्रित करता, कौन उसे नियंत्रित करता? बस वह तो है स्थापत्य अभियंता, बस वह तो है स्थापत्य अभियंता. मकान अगर बनाना चाहते, मकान अगर बनाना चाहते, जो हो मजबूत सौ साल टिकते, जो हो मजबूत सौ साल टिकते. इन सबकी जोखिम कौन उठाता, इन सबकी जोखिम कौन उठाता? बस वह तो है इमारत अभियंता, बस वह तो है इमारत अभियंता. शरीर को जब होती है बीमारी, शरीर को जब होती है बीमारी, दवाइयाँ करती इलाज भारी, दवाइयाँ करती इलाज भारी. इसकी खोज में कौन दिमाग लगाता, इसकी खोज में कौन दिमाग लगाता? बस वह तो है वैद्यकीय अभियंता, बस वह तो है वैद्यकीय अभियंता. कच्चे माल को उपयुक्त बनाना, उत्पादन में सही रंगत लाना. कच्चे माल को उपयुक्त बनाना, उत्पादन में सही रंगत लाना. प्रक्रिया से कौन बाजार तक लाता, प्रक्रिया से कौन बाजार तक लाता? बस वह तो है रासायनिक अभियंता, बस वह तो है रासायनिक अभियंता. ताकत है वह कल कारखानों की, ताकत है वह कल कारखानों की, अंधकार पर विजय रोशनी की, अंधकार पर विजय रोशनी की. इन सबको ऊर्जा कौन प्रदान करता, इन सबको ऊर्जा कौन प्रदान करता? बस वह तो है विद्युत अभियंता, बस वह तो है विद्युत अभियंता. इन सबके ऊपर वह है मौजूद, इन सबके ऊपर वह है मौजूद. इसके कार्य से है हमारा वजूद, इसके कार्य से है हमारा वजूद. कौन है वह इन सबका नियंता, कौन है वह इन सबका नियंता? बस वह तो है हम सबका ईश्वर अभियंता, बस वह तो हमारा ईश्वर अभियंता. धन्यवाद.
आणि आज हिंदी दिन आहे चौदा सप्टेंबर.
हे लक्षात ठेवून त्यांनी हिंदीत काव्य केलं. खरोखर खूप कौतुक तुमचं. भाषा अभियंता म्हणून आपण आज कौतुक करूया. आमचे संगमनेरचे आणि पेमावी ग्रुपचे सभासद गिरीश सांगळे, ज्येष्ठ अभियंता, त्यांना मी विनंती करते त्यांनी त्यांची कविता सादर करावी.
मी एक स्थापत्य अभियंता आहे. जलसंपदा विभागामध्ये बरेच वर्ष काम केल्यामुळे, जसे डॉक्टरमध्ये कसे कानाचा डॉक्टर वेगळा, डोळ्याचा डॉक्टर वेगळा असे असतात, तसं मी फक्त धरण आणि कालव्यातच काम केल्यामुळे मी थोडी त्याच्यावर कविता केलेली आहे. धरण उभे भक्कम जणू डोंगराची छाया, धरण उभे भक्कम जणू डोंगराची छाया, पाण्याचे रक्षण करते जीवनाला माया. कालवे पसरती हिरव्या शेतात, धान्य दाटत दाटते शेतकऱ्यांच्या हातात. थेंब थेंब साठून सागर होतो, कष्टकरी शेत आनंदाने नाचतो. धरण उभे भक्कम थेंब थेंब साठवतो, शेतकऱ्यांच्या आशा स्वप्नांना जपतो. कालवे पसरती हिरव्या शिवारात, पाणी झरे थेंब थेंब जीवनात येतं दारात. पिके डोलती गंध दरवळतो, कष्टकरी शेत हसतच बहरतो. धरण कालवे पाणी हीच खरी शान, त्यामुळेच उजळतो आपला हिंदुस्थान. धरण कालवे पाणी हीच खरी शान, त्यामुळेच फुलतो आपला भारत महान, भारत महान.
संजय माने एक अभियंता म्हणून कविता सादर करणार आहेत. सृष्टीचा नियंता जसा पांडुरंग, तसा मनुष्याच्या वस्तीसाठीचा नियंता अभियंता.
भूमिगत मार्ग बांधण्याचे ज्ञान, रेल्वे मेट्रो मान अभियंता, रेल्वे मेट्रो मान अभियंता. इमारती क्षेत्र पाहताच काम, अभियंता नाम असे पुढे, अभियंता नाम असे पुढे. महामार्ग पूल नियोजन फार, होते खुले दार येणे जाणे, होते खुले दार येणे जाणे. जहाज विमान बने चंद्रयान, देश अभिमान अभियंता, देश अभिमान अभियंता. आले इंटरनेट मोबाईल सेवा, अभियंता ठेवा सर्व जाणी, अभियंता ठेवा सर्व जाणी. यंत्राचा मानव निर्माण करून, यश दाखवून दिदले हो, यश दाखवून दिदले हो. देशाच्या रक्षणा बनवती शस्त्र, देशाच्या रक्षणा बनवती शस्त्र, विचारांचे अस्त्र अभियंता, विचारांचे अस्त्र अभियंता. अभियांत्रिकांचे गातो गुणगान, अभियांत्रिकांचे गातो गुणगान, प्रकल्पात मान संजू म्हणे, प्रकल्पात मान संजू म्हणे.
स्थैर्याची मूर्ती दगड या त्यांच्या कवितेमध्ये त्यांना जे उमजलं समजलं, रूपकात्मक असा अर्थ मनुष्याला त्यांनी कसा सांगितलाय तो आपण आता ऐकूया. मंदार जोग, दगड स्थैर्याची मूर्ती.
नमस्कार, मी मंदार गजानन जोग. जीवनाचा आधार नदीच्या खांद्यावर उभा तो महाकाय स्वरूपाचा महामेरू. जीवनाचा आधार नदीच्या खांद्यावर उभा तो महाकाय स्वरूपाचा महामेरू. धरण म्हणजे जनतेचा खरा आधार आणि निश्चयाचा महामेरू. पाण्याचा थेंब साठवून ठेवी, आनंदाचा खरोखर जीवनामध्ये उगवी. कधी कडक उन्हाने जळतो शिवार आणि आवार, कधी पावसाचे ढग करतात उपकार. धरणच ते जग खुपवते पाण्याला आणि सुखावते शेतकऱ्याच्या मनाला. तहानलेल्या मातीतून हिरवळ उगवली, सुखावली कष्टकऱ्यांच्या शेतकरी आणि डोळ्यांच्या शेतात सगळ्यांची नवी स्वप्ने फुलवली. तहानलेल्या मातीतून हिरवळ उगवली, सुखावली कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या सगळ्यांच्या डोळ्यात नवी स्वप्ने फुलवली. धरण म्हणजे फक्त दगडांची भिंत नव्हे, धरण म्हणजे फक्त दगडांची भिंत नव्हे, ते म्हणजे आशा, आश्रम आणि स्वप्नांचा साज आहे. पिढ्यानपिढ्या वाहत राहतील याची कहाणी. पाण्यातून समृद्धी, पाण्यातून जन्मते समृद्धी हीच खरी याची निशाणी आहे. नमस्कार.
मोठ्या मोठ्या शहरातून भव्य असे उड्डाणपूल बांधलेले आपण पाहतोच आहोत, पण त्या पुलांचा इतिहास किती जुना आहे, पौराणिक आहे ते आपल्यालाही माहिती आहे. पण त्या सगळ्याचा गोषवारा घेऊन पूल या कवितेला सादर करतायत शुभदा मुळे.
दुथडी भरून वाहणाऱ्या नदीचे किनारे जोडणारा, रस्त्यांवरही उड्डाण करणारा, सागरी लाटांवर सागरी लाटांवरही स्वार होणारा हा पूल. नुकतीच आपण बातमी ऐकली की जम्मू आणि काश्मीर मधल्या उधमपूर आणि बारामुल्ला या जिल्ह्यांच्या दरम्यान एक सर्वोच्च पूल निर्माण झालाय आणि त्या पुलाच्या निर्मिती कार्यामध्ये डॉक्टर माधवी लता या कुशल अभियंता स्त्रीचे महत्त्वाचे योगदान आहे. एक महिला म्हणून तर आपल्याला अभिमान सर्वांनाच आहे, पण आजच्या अभियंता दिनानिमित्त त्यांना सादर अभिवादन करते. दुथडी भरून वाहणाऱ्या नदीचे किनारे जोडणारा, रस्त्यांवरही उड्डाण करणारा, सागरी लाटांवर सागरी लाटांवरही स्वार होणारा हा पूल. याला आहे रामायण काळाचा आदिम इतिहास. याला आहे रामायण काळाचा आदिम इतिहास. वानर सेनेने घेतलेला ध्येयपूर्तीचा ध्यास. काळाचं रूप पालटत गेलं, पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. काळाचं रूप पालटत गेलं, पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं.
नंतर मानवी गरज अन कल्पकता, मानवी गरज अन कल्पकता यांच्यात जणू पूल निर्माण झाला, यांच्यात जणू पूल निर्माण झाला अन पूल विविध प्रकारात साकार झाला. दगडी पूल, लाकडी पूल, लोखंडी पूल, नदीवरचे पूल, उड्डाण पूल, भुयारी पूल, उंच मेट्रोचे पूल, हे सारे पुलांचे भव्य सुंदर प्रकार मानवी बुद्धी सौंदर्यातून होती साकार. पण आताशा मनात येतं, माणसांनी जर उतरवली अहंकाराची झूल तर साकारतील सुंदर मानवतेचे पूल, सुंदर मानवतेचे. धन्यवाद.
लताताईंचं कौतुक वाटतं की त्यांनी आम्हाला खूप छान संदेश दिला. पुढची कविता आहे सुरेश शेठ यांना विनंती करते, दुर्दैवी दरवाजा.
जुन्या पिढीचे दार दुहेरी, आता असते ते एकाकी, उंबरठाही गेला हरवून, काय उरतसे सांगा बाकी. जुन्या पिढीचे दार दुहेरी, आता असते ते एकाकी, उंबरठाही गेला हरवून, काय काय उरतसे सांगा बाकी. हळदी कुंकू फुले वाहुनी, हळदी कुंके फुले हळदी कुंकू फुले वाहुनी, उंबरठ्याची होती पूजा, रांगोळीची साज चढवूनी होता नटलेला दरवाजा. उसंत नव्हती दरवाजाला, येणे जाणे ते हक्काचे. उसंत नव्हती दरवाजाला, येणे जाणे ते हक्काचे, कुलूप नव्हते कधीच तयाला, स्वागत होते सकल जनांचे. फुलासारखी मुले गोजिरी, फुलासारखी मुले गोजरी, पाळणाघर घरीच होते. फुलासारखी मुले गोजरी, पाळणाघर घरीच होते, बागडण्याच्या खेळामध्ये दरवाजेही सामील होते. बागडण्याच्या आपण हे लावून ठेवायचं, जाऊन दुडूदुडू रांगत बाळ जात असे दरवाजाच्या उंबरठ्यावर, दुडूदुडू रांगत बाळ जात असे दरवाजाच्या उंबरठ्यावर, आज कसे बघ हरवून गेले आनंदाने भरलेले घर. आणि शेवट आहे, दरवाजाला आज प्रतीक्षा राजा राणीच्या येण्याची, दरवाजाला आज प्रतीक्षा राजा राणीच्या येण्याची, बाळ नाही बाळही नाही आता सोबती, शिक्षा असते ग्रिल कैदेची, शिक्षा असते ग्रिल कैदेची. Thank you.